शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, कपाशीला युरिया द्यावा की नाही, अ, केव्हा द्यावा, किती प्रमाणात द्यावा याची माहिती आपण सविस्तर सांगणार आहोत. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि एक लाईक करा. तर मित्रांनो जाणून घेऊया, अ, युरिया दिल्यामुळे आपल्या कपाशीची जास्त शाकी वाढ होणार, जे दोन खड्यातलं अंतर आहे ते जास्त वाढणार. त्यासाठी आपल्याला पहिल्या किंवा दुसऱ्या जेव्हा आपण खताचा डोस देतो तेव्हा त्या खताला आपल्याला युरियाचा वापर करायचा नाही. आपण तिसऱ्या किंवा चौथ्या खताला युरियाचा वापर करू शकता, ते सुद्धा वीस ते पंचवीस किलो. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे युरियाचा वापर करा, अशी माहिती होती. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोवरी धन्यवाद.